नमस्कार मंडळी, हाय. तर आजचे खूप मी खुशीत आहे, कारण आज झालं आहे की आपले फाय हंड्रेड सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. सो तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you आणि खूप खूप प्रेम. तर तुमच्यासाठी हा खास व्लॉग मी घेऊन आलेली आहे, तो पूर्ण बघायला विसरू नका. तर चला तर मग सुरुवात करूया. आणि त्यासाठी त्याआधी माझ्या अहोंनी दिलेलं सुंदरसं गिफ्ट, माझं फेवरेट गिफ्ट, मोगऱ्याचा गजरा आणि चाफ्याची फुलं. तर ह्याचा सुगंध घेऊन मन एकदम प्रफुल्लित झालेलं आहे. जी काही परिश्रमाची थकावट आहे किंवा जे थकान आहे ती खूप महसूस नाही झाले. चला तर मग आता पूर्ण व्लॉग बघूया. तर मी आत्ता ऑफिसमधून निघालेली आहे. आज निघायला एक तर उशीर झालेला आहे. सरांनी ऐन टायमाला निघतानाच मीटिंग ठेवलेली होती, सो मला टायमावर नाही निघता आलं. सो तरी पण हॅपी फेस आहे, कारण फाय हंड्रेड सबस्क्रायबर्स हेच खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तर ट्रेनची वाट बघते मी, ट्रेन काही येत नाही, ही काही आपली ट्रेन नाही. तर ही गेली आहे बोरिवलीची ट्रेन, पण ह्यानंतर आहे लेडीज स्पेशल. तर लेडीज स्पेशलसाठी मी खास थांबले, कारण की ती जाणार होती प्लॅटफॉर्म नंबर तीनवर. तशीच वाट बघता बघता इंडिकेटरचे व्हिडिओ काढले, क्लायमेट बघितलं, आमच्या अहोंना फोन केला आणि विचारलं निघालात की नाही वगैरे. तर हे काही इंडिकेटर मला काही प्रॉपर फोटो दिसत नव्हतं, पण थोडाफार दिसलाय म्हणा, एल डी दिसला म्हणजे लेडीज स्पेशल. तर असं म्हणत आमची ट्रेन यायच्या मार्गावर आहे, पण तरी काही अजून आलेली नाही, अजून तीनच मिनिटं दाखवतात. सो म्हटलं चला व्हिडिओ काढूया, थोडं आजूबाजूचा परिसर निहाळूया. तर मनात मांडेच खात होते मी की आज काय सेलिब्रेशन करणार, काय कसं करणार. तर तेवढ्यात आपली ट्रेन म्हणजेच लोकल आलेली आहे. सो ही बोरिवलीसाठी जाणारी लेडीज स्पेशल आहे, चर्चगेट टू बोरिवली. चला तर मग आता आपण थोडासा इनर व्ह्यू एन्जॉय करूया. तर चेहऱ्यावरची जी खुशी आहे ती काही जाता जात नाहीये, एकदम सॅटिस्फॅक्शन आहे. एवढ्या वर्षांचं ते फळ आहे, हे काही एका महिन्यात मिळालेलं नाहीये. हे तुम्हीही पाहता, माझी फॅमिली जी यूट्यूब फॅमिली आहे ती सुद्धा जाणते की बाबा हे काही सहजासहजी शक्य नाही झालंय. तर सो असं म्हणत म्हणत ट्रेन खूप थांबत थांबत चालली होती, वाट पाहायची होती, आमच्या अहोंना भेटण्याची घाईसुद्धा होती मला. सो असं होतं. आणि तेवढ्यात एक आले, आपण म्हणू शकतो एक स्पेशल व्यक्ती आली, त्यांच्याशी गप्पा मारत मारत त्यांनी मला खूप शुभाशीर्वाद दिले आणि माझ्या भविष्यासाठी कामना केली आणि त्या निघून गेल्या. असं म्हणत म्हणत ट्रेनचा लेडीज स्पेशल डब्बा, लेडीज स्पेशल डब्बा नाही, ही तर लेडीज स्पेशल ट्रेनच होती. ती पाहून पाहून म्हटलं अरे यार कंटाळा आलाय, किती त्या बायका, मागे फुलांच्या गजरांचा, फुलांच्या म्हणजेच मोगऱ्याच्या गजऱ्यांचा सुगंध येत होता. पण म्हटलं असं सुगंध घेऊन चालणार नाही, नाही? तर म्हणून मी माझ्या अहोंना त्याचा फोटो क्लिक करून पाठवला. म्हटलं बघूया सुचतंय का काही. तर म्हटलं चला हा फोटो पाठवल्यानंतर बघूया काही येतंय का. तर असं वाट बघत बघत काय करू कसं करू यार, किती खुश होते, रादर खुश आहे मी. कसं मोगऱ्याचा गजरा पाहून अजून प्रफुल्लित व्हायला होतं, पण काही आपला बोरिवलीचा स्टॉप येत नाही. म्हटलं कधी येणार कधी येणार, अरे वा आता बोरिवली येईलच बरं. ट्रेन उतरायच्या तयारीत असताना मी छोटासा शॉर्ट व्हिडिओ काढला आणि फोन बाबा आतमध्ये ठेवून दिला, रिस्क नको असं म्हणत ठेवून दिला. ट्रेन फास्ट झाली होती आणि मग आम्ही दोघं भेटून गेलो फ्रँकी खायला. आमच्या अहोंनी ठरवलेलं फ्रँकीच खायची आणि मलाही सांगितलं, पण मला पाणीपुरी खायची होती. का तर माझी एक तर फेवरेट डाय हार्ट फॅन मी फ्रँकीची आहे, पण मी का पाणीपुरी निवडली हे एक गूढ सत्य आहे त्याच्यासाठी सुद्धा. तर आम्ही निघालो ऑटोने घरी. तर निघता निघता मस्त गप्पा मारल्या, एकत्र छान टाइम स्पेंड केला आणि मग मी गोराईला उतरून माझ्या घरी गेले. निघताना म्हटलं फेसेस तर छान आहेत, छान एकमेकांसोबत वेळ घालवलेला आहे, अशा सगळ्या गोष्टी आठवत होते आणि त्याला बाय केला आणि म्हटलं चला आता घर गाठूया असं म्हणत घरी आठ वाजता पोहोचले. आता केसांचं तर काय बाबा नखरेच असतात, एक तर पातळ झालेत केस, त्याच्यावर द्यायला त्याच्यावर घालवायला वेळसुद्धा नाही आहे असं होतंय. आणि म्हटलं चला थोडंफार स्वतःबद्दल काहीतरी करूया असं म्हणून एक नवीन सेगमेंट तुमच्या लवकरच भेटीला येईल, त्यासाठी तुम्ही नक्की वाट पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. सो मी खूप खुश आहे, तुम्ही पण माझ्या आनंदात खुश आहात की नाही? चला तर मग लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Subscribe.